The Daily Update News.
जिल्ह्यात सात लाख एक्क्याण्णव हजार महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ, पालकमंत्री संजय राठोड. मोफत वीज योजनेतून एकशे एक्क्याण्णव कोटींची बिल माफी, युवा कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे अकरा कोटींचे विद्यावेतन, तीन लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे एकोणनव्वद कोटींचे वाटप. प्रजासत्ताकाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. मागील काळात राज्य शासनाने अनेक लोकोपयोगी योजना सुरू केल्या. त्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांचा आत्मसन्मान वाढवणारी योजना ठरली आहे. जिल्ह्यात सहा लाख एक्क्याण्णव हजार महिलांना प्रति महिना एक हजार पाचशे रुपयांचे आर्थिक सहाय्य दिले जात आहे. बळीराजा मोफत वीज योजनेतून शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना देखील मोफत वीज पुरवठा केला जात असून अवघ्या काही महिन्यात एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची वीज बिल माफी देण्यात आली असल्याचं पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले. येथील समता मैदानात भारतीय प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, उपवन संरक्षक धनंजय वायभासे, अप्पर जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी, स्वातंत्र्य संग्राम सैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटनेच्या अंमलबजावणीस सुरुवात झाली. हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. देशाच्या इतिहासात स्वातंत्र्य दिन जितका महत्त्वाचा आहे तितकेच महत्त्व प्रजासत्ताक दिनाचे आहे. जगात सर्वात मोठा लोकशाही देश म्हणून आपल्या देशाकडे पाहिले जाते. ही आपल्या सर्वांसाठी गौरवाची बाब आहे, असे पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाले. जनजागृतीसाठी राज्यस्तरीय पाणलोट यात्रा आपण काढतो आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आपल्या जिल्ह्यातून या यात्रेचा शुभारंभ होणार आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यावेळी उपस्थित राहणार आहेत. याच दिवशी गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत गाळ काढण्याच्या मोहिमेचा शुभारंभ देखील आपण करतो आहे. या मोहिमेसाठी नाम पाणी फाउंडेशन, भारतीय जैन संघटना, आर्ट ऑफ लिव्हिंग अशा नामवंत संस्थांचा सहभाग आपल्याला लाभत आहे. राज्यातील सर्व टँकरग्रस्त गावांना टँकरमुक्त करण्याची मोहीम देखील आपण हाती घेतोय. या मोहिमेचा शुभारंभ देखील लवकरच होणार आहे, असे पालकमंत्री श्री राठोड यांनी सांगितले. ध्वजारोहणानंतर पोलीस व विविध विभाग तसेच शालेय विद्यार्थ्यांचे पथसंचलन झाले. विविध पुरस्कारांचे वितरण देखील पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक व क्रीडाविषयक कार्यक्रम सादर केले. तंबाखू मुक्तीची सामूहिक शपथ यावेळी घेण्यात आली. कार्यक्रमाचे संचलन चंद्रबोधी घायवटे व शुभांगी वानखेडे यांनी केले. या कार्यक्रमास विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.